सर्व पालकांना सध्या एकच प्रश्न पडला आहे, तो म्हणजे सुट्ट्यात मुलांकडून काय करून घ्यावे? तर चला आज आपण याविषयी माहिती घेऊयात. सुट्ट्यामध्ये पालकांनी मुलांकडून काय करून घ्यावे? 1. वाचन सराव. रोज 15 ते 20 मिनिटे मराठी, हिंदी किंवा इंग्रजी पुस्तकांचं वाचन सराव घ्यावा. 2. हस्ताक्षर सराव. दररोज एक पान स्वच्छ अक्षरात लिहिण्याचा सराव घ्यावा. इयत्ता 5वी व पुढील वर्गासाठी हिंदी, मराठी, इंग्रजी तिन्ही विषयाचा सराव घ्यावा. दररोज एक वेगळा विषय लेखन घ्यावे. 3. गणित विषयाचा सराव. पुढील वर्षाच्या पाठ्यपुस्तकातील दररोज थोडा वेळ गणिताची उदाहरणं सोडवायला द्या. पाढे पाठ करायला सांगा. 4. विचारशक्ती विकास. आजचा दिवस कसा गेला लिहायला लावा, यामुळे विचारशक्ती वाढेल. 5. कौशल्य विकास. एखादी नवीन गोष्ट शिकू शकतात, जसे चित्रकला, पाककृती, शिवणकाम, संगीत, पोहणे वगैरे. 6. शाळेचा अभ्यास. प्रत्येक शाळा आपल्या विद्यार्थी यांना सुट्ट्यातील अभ्यास देतात. तो अभ्यास आपण पूर्ण करून घ्यावा. अशा प्रकारे आपण आपल्या मुलांचा सुट्ट्यात अभ्यास करून घेऊ शकतो. तुम्हाला अभ्यास घेण्यासाठी आमच्याकडून शुभेच्छा.